हे मंत्री यांच्या जीवनावर आधारित पुस्तक आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, ठीक आहे, अशी पुस्तकं सगळीकडे निघतात, सगळ्यांची निघतात, पण त्या गावात कौतुक करणारे चार लोकं असतील. आणि मला रवींद्र चव्हाणचं कौतुक एवढ्यासाठी वाटतं तो की मंत्रिपदापर्यंत जाऊन कार्यकर्ता राहिला आहे, नाही तर मंत्रिपदाची मिजास आपण बघतो नॉर्मली तेवढी दिसली नाही. ज्या पद्धतीत त्यांची कार्यकर्त्यांशी संपर्क आणि वागण्याची पद्धत आहे ती कौतुकास्पद आहे. प्रत्येक नेत्याने जरा त्याकडे बघावं आणि तसं वागायचा प्रयत्न करावा.
फार कमी असे मंत्री असतात, राजकीय नेते असतात जे जनसामान्यांमध्ये मिसळून त्यांचे प्रश्न सोडवतात.
हो हो
त्यापैकी हे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आहेच तो. मी पहिल्यापासून बघितलं आहे रवींद्रला.
तिकडे सगळं हात येतो तुमचा.
असे जो माणूस कार्यकर्ता राहतो सत्ता आल्यानंतर आणि गेल्यानंतर, अशी फार थोडी माणसं मी आयुष्यात पत्रकार म्हणून पंचावन्न वर्षात बघितली की जी मी आत्ता त्याच्या आधी जगन्नाथ पाटलांचा पण उल्लेख केला की एक माजी प्रतिस्पर्धी पक्षातला असूनही जेव्हा दुसऱ्यासाठी जागा करून देतो याला फार महत्त्वाचं असतं. आणि त्यांनी जी भावना व्यक्त केली बोलताना की माझ्यामुळे कदाचित अनेकांवर अन्याय झाला असेल, ही जाणीव असलेले नेते आज आपल्याला कमी दिसतात. प्रत्येकजण खुर्चीसाठी भांडत असताना आपल्यामुळे दुसऱ्याची खुर्ची गेली असेल का याचीसुद्धा चिंता करणारा एखादा मंत्री आमदार दुर्मिळ असतो.
भाऊ, सध्या तुम्ही त्या मालवणच्या घटनेवर सुद्धा बोलला, भाष्य केलं, पत्रकारितेवर सुद्धा भाष्य केलं. एकंदरीत ह्या परिस्थितीचा तुम्ही उहापोह केला, काय सांगाल?
नाही, मी माझ्या भाषणात सगळं हे बोललेलो आहे, नवीन काय सांगणार आहे. मला राजकारण गलिच्छ होत चाललं आहे असं वाटतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीत तुम्ही राजकारण बघणार असाल. मला एक सांगा की बदलापूरच्या घटनेनंतर मला पडलेला एक प्रश्न असा आहे की हे सगळे बोलणारे हे त्यावेळेला कुठे असतात ज्यावेळेला एक कोणतरी मा काय तो पाना घेऊन त्या मुलीला मारत असतो, तो मोबाईलने रेकॉर्डिंग करतात, हस्तक्षेप करतात का? सगळं सरकारने करावं, पोलिसांनी करावं, तिथे मी असताना मी काय करीन याचा विचार आपण करत नाही. आपण इतके परावलंबी झालो, आपण स्वतंत्र नाही आहोत.